नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. भरपूर बायकांचा मसाला राहिलेला आहे, त्यामुळे माझा पण मसाला राहिलेला होता, तर मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे मी मसाला कसा बनवला तो. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये मी लाल मिरची पण बनवणार आहे. तर मी मसाला 1 किलोचा बनवणार आहे. त्यासाठी मी 1 किलो मसाल्यासाठी मी 1.5 किलो मिरचीचा वापर केलेला आहे. हे असे सर्व मी मसाले काढून घेतलेले आहे. सर्व मसालेमध्ये मी 1 किलो खोबरं घेतलेले आहे, 1 किलो धने घेतलेले आहे, 1 किलो मसाल्याचे पाकीट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पावशेर कांद्याची करप, सफेद कांद्याची करप घालणार आहे. तर मी सर्वात आधी हे जे त्रिफळ आहे ना, त्रिफळमधल्या बिया मी सर्व काळ्या बिया काढून टाकणार आहे. त्रिफळामध्ये काळ्या कलरच्या बिया निघतात, त्या बाजूला साईडला काढून ठेवायच्या. त्यानंतर सर्व मसाला भाजून घ्यायचा आणि कोणता मसाला भाजायचा नाही ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर मी थोडे थोडे तेल टाकून सर्व मसाला मी भाजून घेणार आहे. बडीशोप पण थोडी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. कांद्याची करप पण अशी लाल अशी भाजून घ्यायची. धने पण लाल असे भाजून घ्यायचे.
मी सर्व मसाला थोडे थोडे तेल टाकून भाजून घेतलेले आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर त्यानंतर मी हे सर्व साहित्य बाजूला काढून ठेवलेले होते. त्यामध्ये आहे लवंग, चक्रीफूल, जायपत्री, दालचिनी, जाड वेलची आणि बारीक वेलची, जायफळ हे सर्व साहित्य मी कच्चेच टाकून देणार आहे मसाल्यामध्ये. त्यामुळे मसाल्याला चव छान येते. हे बघा, सर्व साहित्य मी कच्चंच टाकून देणार आहे. त्यानंतर मी मिरच्या थोड्या लाल तेल टाकून भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी खोबरं पण भाजून घेतलेले आहे आणि संपूर्ण मसाला भाजून एकत्र करून ठेवलेला आहे. शेजारी कांडप आहे, त्यावरती मी कांडपवरती मी दळून आणणार आहे. बघा, कांडपमध्ये मसाला कांडून आणणार आहे. बघा, असा मसाला तयार झालेला आहे. थोडा मी मोकळा करून ठेवत आहे मसाला.
तुम्हाला मसाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा. भरपूर बायकांचा मसाला राहून गेलेला आहे पावसामुळे, त्यामुळे असा नक्की बनवून बघा. हे बघा, मसाला तयार झालेला आहे.